जय हिंद.
जय हिंद.
आपली दिवसाची सुरुवात जय हिंदने केलेली आहे आपण. आणि आज बघा, काल काय झालेलं, स्कॉलरशिपचा तास होता ना पाचवीच्या मुलांचा, तेव्हा तिसरी आणि चौथीच्या वर्गातली काही मुलं तिथे येऊन बसली होती. आणि त्यांना मी जो, अरे मी तुम्हाला दिलंय की नाही ते अंक मोजायचं, ते मोजा रांगेत एक एकाने, गोंगाट नाही करायचं, नावं लिहा नावं.
करायला
मी आली 2च मिनिटं त्यांना अभ्यास देते काहीतरी, मग येते. पटकन ते दिलेलं मोजा, काउंट करा. तर काल ते स्कॉलरशिपमध्ये जेव्हा वर्ग कसे बनवायचे शॉर्टकटमध्ये ट्रिकने सांगितलं, तर त्यावेळी तिथं तिसरी आणि चौथीची काही मुलं बसलेली होती आणि त्यांनी सांगितलं मला आज की मॅडम आम्हाला ते ट्रिकने सोडवता यायला लागलेलं आहे. मग आता आपण बघूया त्यांना खरंच येते का त्यांनी मला खोटं सांगितलं. तर आता पहिल्यांदा तिसरीचा अनिश आपल्याकडे येणार आहे, त्याला मी एक संख्या देते. त्याला सुरुवातीला समजलं की नाही हे पाहण्यासाठी मी 11 ते 20 मधली कोणती तरी एक संख्या देते, किंवा आपण काय करूया 20 ते 30 मधली संख्या देऊया. मी त्याला संख्या देत आहे, सांगा बरं 20 किंवा 20 आणि 30च्या मधली एखादी संख्या सांगा. 20 20 घेऊया का 21 घेऊया म्हणतोय तो.
21.
चला ठीक आहे 21. आता 21चा वर्ग अनिश काढतोय का बघू बरं. चला अनिश, 21चा वर्ग बघू अनिश काढतोय का. 21चा वर्ग अनिशने काढला तर समजायचं की अनिशला कसं शॉर्टकट मध्ये वर्ग करायचं समजलंय.
पहिला ना तो एकचा वर्ग करायचा.
जोरात सांगायचं, सगळ्यांना आवाज गेला पाहिजे.
पहिला एक ना त्याचा वर्ग करायचा.
हा, एकचा वर्ग किती मग?
एक
हा चला व्हेरी गुड. आता हातचा गेलाच नाही मग लिहायची गरजच नाही. आता काय करायचं सांग, दुसरी स्टेप सांग. बरोबर कर.
ते दोन अंक ना त्यांचे गुणिले.
हा व्हेरी गुड. करा. अंक लिहून घेतलं तरी चालेल, लिहून घे म्हणजे सगळ्यांना समजेल. त्यांनी पहिल्यांदा हा एकचा वर्ग केला, किती आला एकचा वर्ग? 1. आता काय करत आहे तो दोन्ही अंकांचा गुणाकार, अंकांचा गुणाकार म्हणजे याच्यात एक अंक आहे 2 आणि एक आहे 1, मग दोन्हीचा तो गुणाकार करतोय. बघू आता किती येतो. बरोबर लिही ना मग, माझ्याकडे काय बघतो, घाबरायचं नाही, बिनधास्त लिहायचं जसं येतं तसं. 2. आता काय करायचं, दोन्ही अंकांचा गुणाकार 2 आला. आता काय करायचं,
एकचा वर्ग
नाही याच्यात अजून काहीतरी बाकी आहे तुझं. काय करायचं कोण सांगेल? तू सांगतो, हे सांग त्याला. त्या पुस्तक वाचा, ते ठेवून दे खेळणं. चला पुस्तक वाचायला घ्या.
दुप्पट
हा सांग, जोरात सांग ना काय करायचं. हा कशाची?
दुप्पट करायचे.
यांचा गुणाकार केल्यानंतर याची किती करायचे? दुप्पट, म्हणजेच डबल.
दुप्पट.
मग डबल करण्यासाठी काय करावं लागेल त्याला? कितीने गुणावं लागेल? 2 ने. व्हेरी गुड. चला 2 ने गुणून घ्या. इथेच गुण ना 2 ने याला, ह्या उत्तराला 2 ने गुणून घे, किंवा याची दुप्पट तुला येत असेल तर डायरेक्ट सांग. हा मग आता किती येणार उत्तर? हा मग लिहायचं. घाबरतो अनिश फार तू, काय घाबरायचं त्याला? चला आता ते कुठे लिहिणार? हा इथेच लिहायचे. हातचा नाही आले म्हटल्यावर, हातचा आला तर खाली लिहितो आपण. आता पुढे काय करायचं? हा 2 जोरात बोल की सगळ्यांना आवाज गेला पाहिजे शेवटच्या बेंच पर्यंत. माझा आवाज बघ केवढा आहे, सगळ्या मुलांना तिकडे आवाज गेला पाहिजे.
आता दोनचा वर्ग करायचा.
हा चला करा.
चार.
4 लिहा तिकडे. किती आलं उत्तर?
चार एक चार.
बरोबर आले का?
400.
बरोबर आले का?
हो.
Very good. टाळ्या वाजवा अनिशसाठी सगळ्यांनी. आता आपल्याला कोण सांगणार आहे अजून एक गणित सोडून दाखवणार आहे?
प्रीतम.
प्रीतम, चौथीचा प्रीतम. तिसरीच्या अनिश थोडस विसरला होता तो, पण ठीक आहे, सरावाने होईल. बघा कालच शिकवलं आणि आज त्यांनी सांगितलं मॅडम मला येतं. सांगणं सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे की नाही? त्याला वाटलं की मला समजले, कदाचित पुढे आल्यामुळे तो घाबरला असेल थोडासा, पण त्याला समजलेलं आहे. आता आपण कोणाला देणार आहोत गणित?
प्रीतम.
प्रीतमला. आता प्रीतमला गणित देऊया आपण, थोडं मोठं देऊया. 40 ते 50 मधली संख्या देऊया एखादी.
51.
51, 51 नको, 46 देऊया. इंग्रजीत लिहू का?
हो हो.
ठीक आहे, 46चा वर्ग. बघू आता कसं सोडवतोय. लक्ष द्या सगळ्यांनी, तुम्हाला पण जर समजलं तर सांगा मला.
पहिला 6चा वर्ग करायचा.
व्हेरी गुड. असं सांगायचंय, शेवटपर्यंत आवाज आला पाहिजे. 6चा वर्ग करायचा. बघा तो वर्ग करू राहिलाय, 6चा वर्ग. बघू बरोबर करतो का. त्याच्यासाठी पाढे फास्ट पाठ पाहिजेत आपले 10 पर्यंत तरी.
6चा वर्ग 36.
हा व्हेरी गुड. किती 6चा वर्ग केला त्याने?
36.
36. आता त्याच्यामध्ये जोरात सांगताना तिकडे बघून सांग, तू टीचर आहे आज.
तीन हातच्या
हा
तीन हातच्या तीन हातच्याला
हा त्याला काय केलं? रेषा मारून घेतली, अंडरलाईन करून घेतली, ओळखण्यासाठी तो हातचा आहे.
अंडरलाईन.
चला पुढे, पहिली स्टेप झाली त्याची, आता दुसरी.
4 आणि 6चा गुणाकार करायचा.
व्हेरी गुड. 4 आणि 6चा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. तो करत आहे बघा, बरोबर करतो का चुकतो ते तुम्ही सांगायचे जर चुकला तर.
एवढा वेळ नाही लागायला पाहिजे. 6चा पाढा बोलायचा आहे 4 पर्यंत किंवा 4चा 6 पर्यंत बोलायचं आहे, कसंही जोरात बोल पाढा चल.
4 1 4, 4 2 8, 4 3 4 3 12, 4 7 16, 4 5 4 7 16, 4 5 20, 4 6 24.
हा, मग किती आलं उत्तर?
24.
24.
हा चला, ते कसं लिहिणार आता बघूया आपण कसं लिहितोय.
24.
24 उत्तर आलं. व्हेरी गुड. आता कुठे लिहिणार ते? हा हा, व्हेरी गुड.
इकडे खालती.
तर ते सांगते ना तसं लिहायचंय का ते? मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, लिहिण्यामध्ये चुकले तर उत्तर चुकणार. हा जो शेवटच्या उत्तरातला शेवटचा अंक कशाच्या खाली आला पाहिजे?
6च्या.
6च्या कसा? 6च्या नव्हतं सांगितलं मी.
नाही, 3.
हा, कितीच्या खाली? हा, एक मिनिट नीट पुसू दे. 3च्या खाली म्हणजे हातच्या खाली आला पाहिजे. हा चला, व्यवस्थित लिहायचं, इकडे नाही येऊन द्यायचा, त्याच रांगेत आलं पाहिजे. लिहिण्यातच चुका करतात तुम्ही, मग चुकतं उत्तर. व्यवस्थित याच्याच रांगेत आलं पाहिजे, छोटं काढायचं थोडा अंक. चला पुढे. हा, आता पुढची स्टेप, 2 स्टेप झाले आहे, शेवटची स्टेप बाकी आहे. बघूया करतो का व्यवस्थित.
24चे दुप्पट.
24च्या दुप्पट,
नाही,
इथेच दुप्पट करायला पाहिजे होती ना, परत गोंधळ केला, लगेच उत्तर लिहून दिलं. इथं गुणाकार झाला आणि लगेच काय करायचे आहे, मग हे लिहून चालेल का आपल्याला?
दुप्पट.
नाही चालणार. मग काय करावं लागेल? बघा असा गोंधळ होतो. सराव खूप महत्वाचा आहे. हा, तुम्ही फक्त एक, हा मग कुठे लिहिणं?
48.
व्हेरी गुड. बघा टाळ्या वाजवायच्यासाठी तोंडी केलं त्याने 24ची दुप्पट, 24 आणि 24 जोरात. हा चला, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला वाटतं मला येतं, पण गणितामध्ये सराव खूप महत्वाचा आहे. तुम्ही जेवढी जास्त गणित सोडवणार तेवढं तुमची अचूकता वाढणार. त्यामुळे कोणतीही गोष्ट येते असं नाही म्हणायचं, खूप सारा सराव करायचा. आता ह्या दोघांना येते असं त्यांना वाटलं, पण त्यांनी सराव थोडा कमी केला म्हणून कदाचित इथं गोंधळ होतोय. त्यांना माहिती आहे पण ते विसरतात एखादी स्टेपमध्ये. जसं की याने गुणाकार केला, याला नंतर आठवलं त्याचं डबल करायचं हो की नाही. मग आता किती आले डबल केल्यानंतर?
48.
48. चला लिहा, बरोबर लिहितोय, लिहा चला. व्हेरी गुड, शब्बास. चला पुढची स्टेप, 2 स्टेप पार केल्यात त्याने, आता फक्त एकच पायरी बाकी आहे त्याची, ती पार केली की तो जिंकला. काय वाटतं, जिंकेल का तो?
हो.
चला बघूया बरं, आठवतंय का त्याला स्टेप. पुढे काय करायचंय आता? त्याला नाही अंडरलाईन करायची, फक्त हातच्याला. हातचा कुठला येणार आहे 48 मध्ये?
या 48 मध्ये मग त्यालाच अंडरलाईन करायची. चला आता पुढची स्टेप. तू पहिल्यांदा याचा वर्ग केला, तो इथं लिहिला, नंतर या दोन्हींचा गुणाकार केला, त्याची दुप्पट केली, ती इथं लिहिली. आता काय करायचंय? याच्याकडे बघ म्हणजे तुला कळेल.
बेरीज.
बेरीज करायची. आता काय करायचंय बरं? आता आठवा बरं. पहिल्यांदा याचा वर्ग केला, नंतर या दोन्हींचा गुणाकार आणि त्याची डबल केली. आता काय करायचंय? अजून कशाचा तरी वर्ग बाकी आहे. अनेश,
चारचा.
चारचा.
Very good. दशक स्थानचा जो अंक आहे, तिसरी पायरी काय होती आपली? दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा आहे. चला, 4चा वर्ग. जोरात बोलायचा पाडा.
चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचान चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचान 20.
अरे अरे झोपलेलं आहेस तुम्हाला आता असं वाटायला लागलंय.
चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16.
हा, मग पुढे पुढे कशाला जातोस? <laughs> लक्ष नसल्यावर असं होतं बरं का. आता बघू 16 कुठे लिहितो. मी सांगणार नाही आता, बस खूप सांगितलं. लिही ना, घाबरतो कशाला? चूक एक तर चुकल नाही तर बरोबर येईल. व्हेरी गुड. घाबरायचं नाही रे, तुम्ही घाबरता खूप लिहायला. काय घाबरायचंय? आणि आता काय करायचंय सगळ्यात शेवटी?
सर्वांचा हा बेरीज करायची.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला करून घ्या. अंक व्यवस्थित बघून घ्यायचे बेरीज करताना. तुम्हाला मी पहिल्यांदा अशी रेषा मारून घ्यायला सांगितली, आठवते का सरळ? म्हणजे कळेल कोणत्या रांगेतल्या अंकांची बेरीज करायची आहे ती. Very good. चला करा आता बेरीज.
सहा.
तिकडे कशाला जायचंय? तिकडे करायचीच नाहीये बेरीज, फक्त ह्या भागाची.
सहा. सहामध्ये
जोरात बोला. आणि
सहामध्ये हे शून्य लावलं म्हणजे काही नाही, म्हणजे शून्य येणार.
काहीच नाहीये मिळवायला. मग काय येणार? शून्य येणार.
नाही, सहा.
हा हा, पुढे.
सहा येणार. तीन आणि आठ.
त्यांच्याकडे बघून सांग ना, असं दाखवून सांगायचं.
तीन आणि
3 मध्ये किती मिळवायचे?
तीन मध्ये आठ मिळवायचे आहेत.
हा, व्हेरी गुड. चला मग किती बोट घेणार?
आणि नऊ. नऊ. तीन.
3 मध्ये 8 मिळवायचे, मग बोट किती घेणार?
आठ.
चला 3च्या पुढे मोजत चला.
आठ.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
आठ. 11. 11. 11.
हा चला, मग काय 11तले किती लिहिणार?
एक इकडे येणार आणि एक हातच्याला.
हा हा हा, त्याला गोल करून घ्या हातच्याला, म्हणजे कळेल तो हातचा आहे. व्हेरी गुड. चला पुढे.
चारामध्ये सहा मिळवायचे आहेत.
किती होतात बरं 4 आणि 6? पटकन कोण सांगेल? 4 अधिक 6.
10.
10.
व्हेरी गुड, 10. आणि आजच्याचा 1,
8, 1, 11.
एक 11.
11.
मग किती लिहायचे?
11.
11 लिहायचे.
एक एक खालती एक लिहायचे आणि
नाही,
हा हा, व्हेरी गुड.
हातच्याला एक.
चला
वरती काय नाही आणि खालती एक आहे म्हणून आणि हातच्याचा घेऊन 2.
चला, व्हेरी गुड. मग आता किती आले संख्या वाचा बरं.
2116.
मग ते इथं बरोबर चिन्ह देऊन लिहून द्यायचं. बरोबरची फुली दे दे, इक्वल टू करा, बरोबर. हे उत्तर आलं आपलं 2116. बरोबर आलं, पण प्रॅक्टिस सरावाची गरज आहे. टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी. आता किती जणांना समजले हे कसं करायचं? इतर मुलांमध्ये मयूरला समजले, अजून 1 2 3 4 5 6 या बरं ज्यांना समजलं त्यांना पण एक एक गणित देते. या पटकन पटकन या, तिघ जण या पहिल्यांदा, तिघांनी मिळून एक गणित सोडवा. व्हेरी गुड. चला प्रॅक्टिस करायची. हा चला चला लवकर, छोटी संख्या देते तुम्हाला मी सुरुवातीला.
हो.
पटकन या पण फास्ट. तू सोडवतो एक, तू सोडव इकडे, एक तू सोडव तिकडे. हा तुला एक देते, त्याला एक देते. पटकन करून दाखवायचं, बघू कोणाचं पटकन होतंय. 23चा वर्ग आणि तुला देते मी 33चा वर्ग. एकाला 23चा वर्ग, 33चा. बघू कोण पटकन सोडवते आणि छान सोडवते. हे घे, हा खडू घे, ओला आहे हा थोडा. हा चला स्टार्ट, बघूया कोण फास्ट सोडवते ते. Very good, well done. कोण सोडवते बघूया. काय वाटतं कोण पहिला सोडवेल?
मयूर.
मयूर. 2 आणि 3चे गुणाकार करायचे.
कर ना मग. व्हेरी गुड, समजले बघा मयूरला पण. बघा किती सोपं आहे, लक्ष दिलं तर समजतं. आणि काय करायचं गुणाकार केल्यावर? व्हेरी गुड, जोरात बोलायचं. Very nice Mayur, well done. तुम्हाला डायरेक्ट येत असेल तर गुणाकार करायची गरज नाही. तुम्हाला समजा माहिती आहे 6ची दुप्पट काय होते, तर गुणाकार करायची गरज नाही. दुप्पट म्हणजेच पाडा बोलायचा आहे दुनेपर्यंत.
36.
36, 6ची दुप्पट म्हणजे 2 वेळा 6 घ्यायचे आपल्याला, म्हणजे 6 अधिक 6 हा इथं गोंधळ नाही करायचा, वर्ग नाही म्हटले मी, दुप्पट.
12.
चला कुठे लिहिणार ते 12 आता? व्हेरी गुड. इथे कसं काय लिहिणार तू 12? इथंच लिहिणार 12, इथंच लिहिणार ना 12. आणि ह्या एकला अंडरलाईन करणार कारण तो हातचा आहे. हा पुढे पुढे काय करणार बरं? हा बेरीज, एक स्टेप बाकी आहे तुझी.
इकडे
दोनचा काय करायचा वर्ग?
वर्ग
Very good.
4
हा कुठे लिहिणार? हातच्या खाली. हातचा कोणता आलाय? हा त्याच्या खाली लिहायचा, बरोबर. Very good. चला आता बेरीज करायची. कर बेरीज, वरच्यांची नाही करायची, फक्त एक खाली आली याची बेरीज करायची. किती आले बोल ना.
9 आले.
हा 9. पुढे 2. Very good. पुढे किती आला वर्ग?
5 1 29.
Very good. बरोबर आहे का?
हो.
नक्की नक्की नाही? नाही का? चुकलाय का? तुम्हाला शंका असेल तर गुणाकार करून बघायचं. इकडे 23 गुणिले 23. तुम्हाला बघू शंका आहे. 3 त्रिक 9, 3 दुने 6, हा दशक मध्ये म्हणून 0 दिला. बेत्रिक 6, बेदुने 4, नवाशी 9, 6 6 12, हातचा गेला 1, 4 आणि 1 5. आता बघा चुकलंय का? चुकलंय का? याचं उत्तर चुकलंय का मयूरचं?
नाही. नाही.
नाही, चुकणारच नाही, बरोबर केलंय त्याने. जोरात टाळ्या वाजवा मयूरसाठी. Very nice, well done. तू काय केलं? 3 त्रिक 9 केला बरोबर वर्ग तू. त्याच्यानंतर या दोन्हींचा गुणाकार 3 त्रिक 9, त्याची दुप्पट 18. तू चुकवलेला आहे, म्हणजे तुला समजलं नाही. मयूरला सांगायचं समजू ना, मी हे सांगते एकदा तुम्हाला. इकडे लक्ष द्या, बसा खाली, सगळ्यांनी लक्ष द्या एकदा इकडे व्यवस्थित. हा हे बघा, इकडे लक्ष द्या, लक्ष आहे सगळ्यांचं. हे बघा, हे किती आहेत? 33 आहे, बरोबर.
हो.
यातला जो एकक स्थानचा अंक आहे ना त्याचा वर्ग करत जायचा. 3चा वर्ग किती? 9.
9 9 9.
किती? 9. आता काय करायचं? या दोन्ही अंकांचा गुणाकार. याच्यात कोणते कोणते अंक आहेत?
3 3 3
3 आणि 3. मग यांचा गुणाकार करायचा. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9.
9 9 9
आणि काय करायचं? याची दुप्पट म्हणजे डबल, म्हणजे 2 9 घ्यायचे. हा एक 9 आणि हा एक 9 एकत्र केल्यावर किती होणार?
18 18 18
18. किती आले?
18
दुप्पट म्हणजेच 2 ने गुणायचं, मग आले 18. आता हे जे 18 आहेत, कोणतरी बोलते का मागे? हे जे 18 आहेत ना इथे लिहायचे बघा. पण हा जो हातचा आहे, हातचा आला का लगेच अंडरलाईन करून घ्यायचे, हातच्याला अंडरलाईन करायची आणि दुसऱ्या वेळी आलेलं उत्तर लिहिताना त्या हातच्याच्या खाली लिहायचे. आता दुसरा पण टप्पा आपला झाला. आता तिसरा टप्पा, या दोन्हीचा गुणाकार करून डबल केली, हा दुसरा टप्पा झाला. तिसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं? सुरुवातीला आपण याचा वर्ग केला होता एककचा, आता दशकचा वर्ग करायचा. दशकमध्ये किती आहेत? 3.
3
3चा वर्ग किती?
9.
9. मग तो ह्या हातच्या खाली लिहून द्यायचा 9. आणि यांची काय करायची? बेरीज.
बेरीज.
बघा, अशी रेषा आखून घ्यायची म्हणजे तुम्हाला गोंधळ होणार नाही. 9 9, 8 8.
9. 8.
अरे मराठी इंग्लिश झालं सगळं रे, मराठी इंग्लिश झालं. थांबा. 9 9, 8 8, 1 9,
9. 8. 10.
1 9 10. म्हणजे काय आला आपला वर्ग? 1000. किती आला?
1000 79.
1000,
नाही.
89.
1089 आपला वर्ग आला.
89.
आता समजा तुम्हाला शंका आहे, आपण करून बघू. 33 गुणिले 33, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, हा दशक मध्ये म्हणून एक शून्य दिला.
9. 9.
3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 9 9, 9 9 18, हातचा गेला 1, 9 1 10. आलं का बरोबर उत्तर?